राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आणि 2009 साली शिरूर लोकसभा निवडणूक लढवलेले माननीय विलासरावजी लांडे पाटील हे पुन्हा शिरूर लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत असं माध्यमातून मला समजलं. माझी त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली नाही, परंतु कुणालाही महत्वाकांक्षा असणं अजिबात गैर नाही आणि त्यामुळेच विलासरावजी लांडे पाटील यांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. पण असं म्हणतात की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. त्या पद्धतीनं खरं तर 2019 साली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप मतदारांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या व्यक्तीवर जो काही विश्वास दाखवला तो गेल्या 4 वर्षात सार्थ ठरवताना बैलगाडा शर्यतीचा विषय मार्गी लागलेला आहे, पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा विषय मार्गी लागलेला आहे, नॅशनल हायवेच्या माध्यमातून तब्बल 30,000 कोटी रुपयांचे प्रोजेक्ट्स हे आपल्या मतदारसंघात आलेले आहेत. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा जो काही प्रकल्प केवळ आश्वासनात आणि कागदावर होता तो भूसंपादनापर्यंत आणि कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत आपण आणून ठेवलेला आहे आणि येणाऱ्या नजीकच्या भविष्य काळामध्ये पुणे नाशिक सेमी हायस्पीड प्रकल्प हा मार्गी लावणं, त्याचबरोबर इंद्रायणी मेडिसिटीसारखा संपूर्ण देशात पथदर्शी ठरणारा प्रकल्प अस्तित्वात आणणं याला माझं प्राधान्य असेल. अजून ही टर्म संपण्यासाठी काही अवधी शिल्लक आहे आणि आपण असं म्हणतो की अगदी रिले शर्यत जरी म्हटलं तरी सुद्धा बॅटन देण्याआधी आपल्याला आपली रेष गाठायची असते आणि त्यानुसार 2019 साली शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप मतदारांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला होता तो सार्थ ठरवण्याच्या दृष्टीनं यापुढील काळातही मी कार्यरत असेल आणि मला वाटतं या संदर्भातला जो काही निर्णय यावर अकारण चर्चा करण्यापेक्षा, कारण या चर्चांनी संबंध बिघडतात आणि माझे आणि माननीय विलासरावजी लांडे पाटील असतील किंवा माझे मार्गदर्शक नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, आमच्या संबंधांमध्ये यामध्ये कुठेही कटुता येण्याचा काहीही विषय येत नाही. आणि या संदर्भात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची ही ठाम भूमिका आहे.